नमस्कार मित्रांनो, माऊली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. premachi gosht ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या सावनीला या सागरने खोटे कानातले दिल्यामुळे सावनी खूप भडकते. तेव्हा आता सावनी खूप काही सागरला बोलत असते. आता सागर व मुक्ता काहीच बोलत नसतात. त्यावेळेस आता ही सावनी बोलते की आता बघितलं ना कशी बोलती बंद झाली ती, असे पण ही सावनी या सागरला बोलते. त्यानंतर सावनी या सागरला बोलते की मला सांग सागर, तुझं जर खरं प्रेम असेल ना आदित्यवर तर तू हे राहतं घर या आदित्यच्या नावावर करशील. काय प्रॉब्लेम आहे तुला हे घर आदित्यच्या नावावर करायला, असे पण सावनी सर्वांसमोर बोलते. नंतर आता मुक्ता या सावनीसमोर येते आणि सावनीला बोलते की सावनी, हे जरा अति जास्तच होतंय, कारण आता प्रेमाचा विषय नाही आहे हा प्रॉपर्टी नावावर करायचा आणि तू हे काय बोलतेस. त्यानंतर सावनी या मुक्ताला सांगते की माझ्या मुलाला म्हणजे आदित्यला फ्युचरमध्ये कसलाही त्रास होऊ नये त्यासाठी मी हे सर्व धडपड करते, असे पण ही सावनी या मुक्ताला बोलते. त्यावर आता मुक्ता ही या सावनीकडे बघत राहते. त्यावर आता ही सावनी सर्वांना बोलते की बरं झालं माझ्यासमोर सर्वांचे खरे चेहरे आले, फक्त तुम्ही वरवर बोलत होतात की काय माझ्या आदित्यला हे खायला देऊ का, तुला ते खायला देऊ का, हे सर्व नाटके होती वाटतं, असे सावनी या मुक्तासमोर बोलते. वागण्यावरून मला फक्त एवढंच माहीत झालं आहे की मला माझ्या आदित्यच्या जीवापेक्षा तुम्हाला घर जास्त महत्त्वाचं आहे, हेच माझ्यासमोर सिद्ध होते, असे पण सावनी बोलते. त्यानंतर आता ही मुक्ता या सागरसमोर येते आणि सागरला बोलते की त्या कागदाच्या तुकड्यावर जर एवढी सही करणं जास्त महत्त्वाचं वाटत असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे त्या कागदावर सही करायला, असे पण ही मुक्ता या सागरला बोलते. त्यानंतर इकडे मुक्ता बोलते की सागर, काय प्रॉब्लेम आहे तुला त्यावर सही करायला, जाऊ दे करून टाक ती सही. आता हा सागर आपल्या खिशातून मोबाईल काढतो. सावनी लगेच टाळ्या वाजवत समोर येते आणि बोलते की वा, काही भयान शांतता पसरली आहे घरात. तर आता सागर या सावनीला सांगतो की ठीक आहे, घरच नावावर करायचं आहे ना आदित्यच्या, करतो मी नावावर. तर आता सावनी बोलते की तुझे हे शब्द खरे आहेत का पण, कारण तुझे जे कानातले खोटे होते ना त्यावरून मला तुझ्यावर विश्वास राहिलेला नाही आहे. तर मुक्ता बोलते की अहो तुम्ही अजून त्यांना ओळखत नाहीच आहे, सागर कधीच खोटं बोलत नाहीये, एकदा सांगितलं ना तुम्हाला आता आदित्यच्या नावावर घर होईल म्हणून मग कशाला जास्त बोलता, असे पण आता ही मुक्ता सर्वांसमोर या सावनीला बोलते. आदित्यच्या नावावर घर होणार त्यामुळे इकडे सावनी तर खूप खुश होते. आता सावनी ही खूप खुश होऊन तेथून निघून जाते. इकडे ही इंद्राकुळी तर मोठमोठ्याने रडू लागते आणि बोलते की अरे सागऱ्या, तू हे काय करून ठेवलं, तुमची डोके ठिकाणावर आहेत की नाही. आता ही इंद्राकुळी अशी मोठमोठ्याने रडत असताना बघून मुक्ता, सागर आणि या इंद्राकुळीची मुलगी हे तिघेजण ह्या इंद्राकुळीला शांत राहण्यासाठी सांगतात. आता ही मुक्ता या इंद्राकुळीला बोलते की अहो तुम्ही एवढ्या पॅनिक होऊ नका, शांत राहा, तुमच्या जीवाला किती त्रास होतो ह्या गोष्टीचा. नंतर इंद्राकुळी बोलते की अरे ती सावनी चांगली नाहीये, तुम्ही कशाला त्या वकिलाला मेसेज केला, ही सावनी मुलगी अजिबात चांगली नाहीये, तुम्ही तिच्या नादी लागू नका, असे पण आता इंद्राकुळी या सागरला रडतच बोलते. त्यावर आता सागर आपल्या आईला शांत राहा आई, तू त्रास करून घेऊ नको असे बोलतो. त्यानंतर आता सागर आपल्या आईला बोलतो की आई अगं जाऊ दे ना, इतके दिवस माझा आदित्य माझ्याजवळ नव्हता, आता कुठेतरी माझ्याजवळ आलाय, जाऊ दे, मी अशी दहा घरे त्याच्यासाठी खरेदी करेल, परंतु आई तू एवढं टेन्शन घेऊ नको असे पण हा सागर आपल्या आईला बोलतो. असं बघायला मिळतं की आता ह्या मुक्ताला हा आदित्य बोललेले सर्व शब्द आठवतात. आदित्य ह्या मुक्ताला बोललेला असतो की काही करा परंतु माझ्या पप्पाचं जे प्रेम आहे ना ते मला मिळू द्या, तुम्ही ते माझं प्रेम तोडू नका असं ह्या मुक्ताला ते सर्व काही आदित्यचं बोलणं आठवतं. त्यानंतर ही मुक्ता ह्या इंद्रा कोळीला बोलते की प्लीज मम्मी तुम्ही मला समजावून घ्या, कारण आपला जो मुलगा आहे त्याचं प्रेम आपल्याला तोडायचं नाही आहे, आपण आपली फॅमिली त्याच्यासोबत जर असली तर काही प्रॉब्लेम नाही आहे असे पण ही मुक्ता या इंद्रा कोळीला बोलते. इंद्रा कोळी ह्या मुक्ताला बोलते की मुक्ता माझा तुझ्यावर विश्वास आहे परंतु त्या सावनीवर नाही आहे, ती सावनी म्हणजे एक काटा आहे, कचऱ्यामध्ये पडेल होती, आपण तिला घरामध्ये उचलून आणलं, आता ती आपल्याला कचरा करायला सुद्धा काही मागे पुढे बघणारी बाई नाही आहे असे पण इंद्रा कोळी खूप मोठ्याने रडते असं मुक्ताला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की इंद्रा कोळी लगेच आपल्या रूममध्ये निघून जाते. इकडे आता सागर व मुक्ता दोघे एकमेकांकडे बघतात. इकडे आता ही सावनी या आदित्यला आपल्या मांडीवर झोपवत असते. त्याच वेळेस आता ही सावनी या आदित्यच्या डोक्यावरून खूप प्रेमाने हात फिरवत असते, कारण आता घर नावावर होणार ह्यामुळे ही सावनी खूपच खुश असते. इकडे आता सागर आणि मुक्ता हे दोघेही खूपच खुश असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे लकी व आरती दोघेजण असतात. तर आता आरती ह्या लकीला बोलते की लकी तू आपल्या लग्नाबद्दल कधी बोलणार आहे? त्यावर आता इकडे लकी बोलतो की मी लवकरच आपल्या लग्नाबद्दल घरी बोलणार आहे. त्यानंतर आता ही आरती या लकीला बोलते की मला खूप भीती वाटते लकी, कारण आता तुझे घरचे आपल्या लग्नाला होकार देतील की नाही, आपण तर आपल्या मर्यादा ओलांडल्या आहेत असे पण आता ही आरती या लकीला बोलते. त्यावर लकी बोलतो की तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना, मग कशाला टेन्शन घेतेस तू असे पण हा लकी या आरतीला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हर्ष इकडे एका पार्टीमध्ये आलेला असतो. त्याच वेळेस आता ही मुक्ता आणि सागर दोघेही छान तयार होऊन या पार्टीमध्ये येतात. तर आता मुक्ता आणि सागरचं तिथे स्वागत होतं. त्यानंतर मित्रांनो आता सागर या मुक्ताला सांगतो की आता आपण पार्टीमध्ये आलेलो आहोत, त्यामुळे तुम्ही माझ्याकडेच नजर राहू द्या, इकडे तिकडे बघू नका, तुम्हाला जिथे फ्रँकली वाटते तिथेच तुम्ही बघा असे पण आता सागर या मुक्ताला बोलतो. तेव्हा मुक्ता ठीक आहे असे बोलते. तर मित्रांनो आता पुढे काय होणार बघण्यासाठी आपल्या माऊली मराठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.